खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
डॉ. निकिता पाटील व परिवाराची सामाजिक बांधिलकी, जुनोनी येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर. सांगलीतील डॉक्टर निकिता अक्षय पाटील यांनी श्री क्षेत्र पंढरपूर श्रावण मास पायी दिंडी सोहळ्यात सहभागी भक्तांसाठी मोफत आरोग्य तपासणी व उपचारांची सेवा दिली. या उपक्रमाचे हे तिसरे वर्ष असून यामध्ये डॉक्टर पाटील व डॉक्टर विजय पाटील, अक्षय पाटील या सहकाऱ्यांनीही उत्साहाने सहभाग घेतला.
डॉक्टर पाटील म्हणाल्या, दरवर्षी पंढरपूरकडे पायी जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी हा उपक्रम आयोजित केला जातो. सामाजिक उत्तरदायित्व म्हणून या आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं आहे. या उपक्रमामुळे भक्तांना निरोगी राहण्यास मदत होईल. गेली 3 वर्ष झाली आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. या उपक्रमात अर्जुनवाड, शिरोळ, कांचनपूर, आरग, कृष्णाघाट या गावातील वारकऱ्यांनी सहभाग घेतला होता. भक्तांनी डॉक्टर पाटील यांच्या या सेवेसाठी त्यांचे आभार व्यक्त केले. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.